आजची ओवी आहे नित्यनेम. शनिवारी आयतवारी रुई फुलाची आगत, आता माझं बाळ मारुतीचा भगत. 8 दिसा आयतवारी नाही सारवलं घर, जेजुरीच्या खंडेराया अन्याव माफ कर. 8 दिसा आयतवारी नाही सारवली वटी, जेजुरीच्या खंडेराया अन्याव घाल पोटी. दैनंदिन जीवनामधील घरकामे ही नित्यनेमाने करण्याची या स्त्रीला सवय आहे आणि एखाद्या वेळी जरी तिचा तो नियम चुकला तर तिचे मन खंतावल्यासारखे होते. शनिवारी मारुतीला वाहण्यासाठी लागणाऱ्या रुई फुलाचे महत्त्व तिने या ओवीमधून सांगितले आहे, कारण तिच्या मुलाचा मारुती दर्शनाचा नित्यनियम आहे हे या ओवीतून ती सूचित करते. 8 दिवसांनी एकदा घर ओसरी शेणाने स्वच्छ सारवून नीटनेटकी करायची, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्या रावळ्यांना देखील घर कसे प्रसन्न वाटते. परंतु यावेळेस तिचा तो नेम चुकला म्हणून तिचे मन खंतावल्यासारखे झाले आहे आणि मनोमन ती देवाला म्हणते की देवा मला माफ कर. म्हणजे एक गोष्ट आपल्या लक्षात येते की ग्रामीण भागातील या स्त्रियांना कोणी सांगणारे असो किंवा नसो, परंतु जी कामं नित्यनेमाची आहेत ती त्या त्यावेळी झालीच पाहिजे असे बंधन जणू त्यांनी स्वतःच स्वतःला घालून घेतलेले होते आणि त्यामध्ये कधी खंड पडला तर उगाचच त्यांच्या मनाला त्याविषयी हुरहुर लागत असे. अशीच हुरहुर या ओवीतून व्यक्त होते.